yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित J T Mahajan English and semi English स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. येथे एक मुख्याध्यापक, एक प्राथमिक शिक्षक, एक कॉम्प्युटरचा शिक्षक आणि एक क्रीडा शिक्षक अशा चार जागा भरायच्या आहे. या जागेसाठी मुलाखती बुधवार दिनांक तीन जुलै रोजी जे टी महाजन स्कूलमध्ये घेतल्या जाणार आहे. तेव्हा आवश्यक कागदोपत्रासह इच्छुकांनी तेथे हजर राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. faijpur पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक एक जुलै रोजी दुपारी साडेबारा वाजता शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये उपस्थित नागरिकांना faijpur उपविभागीय police अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी आजपासून भारतीय नागरी संरक्षण संहिता तसेच भारतीय साक्ष्य अधिनियम आणि भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस याची अंमलबजावणी होत आहे व कायद्यात बदल होत आहे याची माहिती दिली व नवीन कायद्यांच्या संदर्भात त्यांनी मार्गदर्शन केले. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. संपूर्ण महाराष्ट्रात आज दिनांक एक जुलैपासून police विभागात नवीन कायदे अंमलात येत आहे. यामध्ये भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस, त्याचप्रमाणे भारतीय दंड संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम व भारतीय नागरी संरक्षण संहिता याची अंमलबजावणी होत आहे आणि नवीन कायदे अंमलात आणले जात आहे. तेव्हा या नवीन कायद्याची माहिती नागरिकांना व्हावी या उद्देशातून faijpur पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये पोलिसांच्या वतीने शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. सोमवारी बोलवण्यात आलेल्या या बैठकीमध्ये नवीन कायद्याच्या संदर्भात माहिती देत नागरिकांना उपविभागीय police अधिकारी कार्यालयाच्या सहाय्यक police अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. या बैठकीमध्ये फैजपूरचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघसह आदींची उपस्थिती होती. नवीन जो कायदा अंमलात येतो आहे त्याची अंमलबजावणी आज एक जुलैपासून होत असून नागरिकांमध्ये याबाबत जागरूकता यावी आणि नागरिकांना देखील नवीन कायद्यांची माहिती व्हावी या उद्देशातून पोलिसांच्या वतीने शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
उपलब्ध आले आहे किंवा त्याच्याकडे खूप धन आला आहे, ते कुठून आला आहे, तुम्हाला त्यांना माहिती एकत्रित करून प्रभारीला सांग सांगितला पाहिजे. खूप चोरी होतात फैजपूरमध्ये टू टू व्हीलरची आणि तुम्ही आमचे कान आणि डोळे आहे ना, तर तुम्ही या प्रकारे महिला पण सगळे पण तुम्ही आणि स्कूल पण सुरू झाला आहे, स्कूल च्या एरियामध्ये जाऊन तुम्ही लोकांना पण सेन्सिटाईज करा की जे काही तुम्ही आता हॅरेसमेंट केले मेल किंवा फिमेल सगळ्यावर गुन्हा दाखल होणार आहे. आणि लवकरच लवकर आम्ही police स्टेशनवर टीम पण तयार करणार आहे, जे या जे हॅरेस करतात जे मुला किंवा नवीन मुलं आहे, मुली आहे, कोणीतरी आहे, त्याच्या विरुद्ध ऍक्शन घेण्यासाठी आम्ही टीम तयार करणार. आणि police पाटीलजी यामध्ये खूप जबाबदारी आहे इकडे, तरी तुम्ही पण आम्ही आम्हाला वेळोवेळी इन्फॉर्म करत राहा.
की आजच्या या नवीन कायदेविषयक बोलवलं त्या निमित्ताने आपलं सर्वांचं स्वागत करतो. मॅडमांचंही faijpur पोलीस स्टेशनच्या वतीने स्वागत करतो. आज आपल्याला मॅडम देखील मार्गदर्शन करणार आहेत नवीन कायद्याच्या दृष्टीने. नवीन कायदे हे रात्री झिरो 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 एक पासून अंमलात आलेले आहेत आणि त्या पद्धतीचं आपलं जे सॉफ्टवेअर आहे, ऑनलाईन सॉफ्टवेअर, ते देखील अपडेट झालेलं आहे आणि आजपासून हे नवीन कायदे नवीन कायद्यानुसारच गुन्हा दाखल होऊन त्या पद्धतीने तपास होणार आहे. पण पूर्वी कालच्या दिवशी एखादी घटना घडलेली असेल तर तिथं आज दाखल करताना जुन्या कायद्यानुसार दाखल होऊन आणि त्या पद्धतीने तपास होणार आहे.
आपल्या जे पूर्वीचे कायदे आणि आता आज जे आता नवीन जे कायदे अंमलात आलेले आहेत त्या कायद्यांमध्ये पूर्वी आपला इंडियन पिनल कोड जो आहे, भारतीय दंड संहिता, बसवा त्याला तिकडे व्यवस्थित बसवा तिने. महेंद्र दादा, इंग्रजकालीन भारतीय दंड संहिता जो अठराशे साठ मध्ये इंग्रजांचं दीडशे वर्ष राज्य होतं आणि त्या त्यांनी ज्यावेळेस जे कायदे तयार केलेले होते त्यानुसारच आजपर्यंत चालत होतो. त्या पद्धतीने आपली जी न्यायव्यवस्था जे देखील जी आहे ती police प्रशासन आणि न्यायव्यवस्था काम करत होती. परंतु
बद्दल आम्ही आज सांगू इच्छिते की काय काय त्यांनी बेसिक आणि काय रिझन होता की त्यांनी हे इंट्रोड्यूस केले आहे चेंजेस. जे डिटेल्स आहे ते तुम्हाला जे पी I इथे ते सांगणार आहे बरोबर, पण फक्त ऑब्जेक्टिव्ह बाबत मला चर्चा करायचं आहे इथे. आप आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गुन्हा जे आहे ते जरी आम्ही रजिस्टर करते ते करताना आम्ही तीन टाइप्स ऑफ लॉज यूज करते. एक आहे I P C eighteen sixty, ज्यामध्ये कोणता अपराध घडला आहे ते आम्ही ठरवतात की हा हा प्रकारचा अपराध आहे घडला आहे. थ्री ट्वेंटी थ्री आहे सिम्पल हर्ट आहे, किंवा थ्री ट्वेंटी फोर आहे हर्ट विथ वेपन आहे, वेगवेगळे प्रकारचे मर्डर थ्री झिरो टू आहे किंवा अटेम्प्ट आहे, हे आम्ही ठरवतात according to I P C की अशा प्रकारचा गुन्हा जे आहे ते घडला आहे. हे प्रकारचा जे गुन्हा जे घडला होता त्याची तपास आम्ही कसे करू, हे आम्ही सी आर पी सी जे नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीचा जे गुन्हा जे लॉ आहे ते यूज करून आम्ही तपास करतात त्याची. आणि तपासमध्ये आम्ही कोणकोणते एव्हिडन्स गोळा करूया, त्यांना कसे आम्ही कोर्टासमोर हजर करूया, हे करण्यासाठी आम्ही इंडियन एव्हिडन्स ॲक्ट जे एटीन सेव्हन्टी टूचा लॉ आहे त्याचा आम्ही वापर करतात. हे तीनों लॉ जे आहे त्याच्यामध्ये आता बदल झाला आहे. जे I P C आहे त्याचा रिप्लेस करून भारतीय न्याय संहिता आता आली आलेली आहे. जे C R P C P C आहे त्यांना रिप्लेस करून आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आलेली आहे. आणि जे इंडियन एव्हिडन्स ॲक्ट आहे त्यांना रिप्लेस करून आता भारतीय साक्ष्य अधिनियम आलेला आहे. काय रिझन आहे? कारण जे ए पी I साहेबांनी सांगितले आहे की आता जे टाइम्स आहे ते चेंज होत आहे. सगळ्याकडे जे काही प्रोफेशनल आहे, वर्किंग प्रोफेशनल आहे किंवा स्वतःला किंवा स्वतःचा जे व्यवसाय करतात, सगळ्याकडे आता मोबाईल आहे, इंटरनेट आहे, त्याचा वापर ते करतात, सोशल मीडिया यूज करतात, काहीतरी लिंक्सवर ते क्लिक करतात आणि त्याच्याकडे खूप वेगवेगळे प्रकारचे क्राईम्स घडतात. जे जे मोडस आहे जे त्यांनी सांगितले मोडस ऑफ डुईंग क्राईम्स त्याचा पण चेंज झाला आहे. तरी आम्ही टेक्नॉलॉजीच्या गुड यूज आणि बॅड यूज दोघेवर कसे कंट्रोल करू शकतात हे हे इम्प्लिमेंट करण्यासाठी आणि लॉजला जा, जा, जास्त प्रभावीपणे त्याचा वापर करण्यासाठी हे तिघे जे लॉज आहे त्यांना आम्ही इंट्रोड्यूस केलेले आहे. आता first July twenty twenty four पासून जे काही गुन्हे जे अकर होणार आहे किंवा रजिस्टर होणार आहे त्याच्यासाठी आम्ही नवीन कायदे यूज करणार आहे. जे काही गुन्हे फर्स्ट जुलैचे अगोदर जे घडले आहे किंवा त्याचं रजिस्ट्रेशन झालं आहे त्याच्यासाठी पुराणे जे आहे, जे जुने कायदा आहे त्याचा वापर आम्ही करणार आहे. जे काही गुन्हा गुन्हा सपोज फर्स्ट जुलैचे पूर्वी सपोज ट्वेंटी एट जूनला घडला होता आणि त्याच्या रजिस्ट्रेशन आज झाला आहे, त्याच्यावर I P C use करून आम्ही गुन्ह्याचं रजिस्ट्रेशन करणार आहे आणि त्याची तपास बी एन एस एस जे old C R P C होता आणि आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे त्याचा यूज करून आम्ही त्याची तपास करणार आहे. बरोबर? ठीक ठीक आहे. तो तुम्ही जसे तुम्ही नोटीस केले, पहिले पहिले ऑब्जेक्टिव्ह जे होता ते इंग्रजी काळात ऑब्जेक्टिव्ह होता दंड, आता ऑब्जेक्टिव्ह आहे न्याय. पहिले होता इंडियन पिनल कोड, आता आहे भारतीय न्याय संहिता. पहिले होता सी आर
तीन सौ दो का आरोपी महिला तोड़ करे.
आता जे आहे ऑब्जेक्टिव्ह हे आहे नागरिक सुरक्षा. तरी न्याय न्याय क्रिमिनल जस्टिस मध्ये प्रत्येक स्टेक होल्डरला, चाहे ते अक्युज्ड आहे किंवा विक्टिम आहे, त्यांना आम्ही कसे देऊ शकतात. फर्स्ट जे टाइमलाईन्स आहेत त्यांना त्याचा पालन करण्यासाठी जे लॉज आहेत त्यामध्ये टाइमलाईन दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, जर आर्ग्युमेंट कोर्टामध्ये कंप्लीट झाले तरी त्याच्यानंतर तीस दिवसात कोर्टाला जजमेंट देणे अनिवार्य आहे. आणि जर कोणीही तक्रारदारनी काही कंप्लेंट केला police स्टेशनमध्ये, एफ आय आर रजिस्टर झाला तरी त्याच्या नाईन्टी डेज मध्ये त्यांना त्याची कंप्लेंटचा प्रेझेंट स्टेटस.
तो एखादा इथे आल्यानंतर आपण कॉम्प्रोमाइज जसं करतो एखाद्या गोष्टीचं की जाऊ दे याच्याकडून चुकी झाली आणि छोटा गुन्हा केलाय साहेब, आमचं तडजोड झालं, कॉम्प्रोमाइज झालं, तसंच त्या पद्धतीने कोर्टामध्ये देखील कोर्टाला वाटत असेल की याला काहीतरी सुधारण्याची संधी द्यावी आरोपीला, कारण त्या गुन्हा करण्यामागे, त्या आरोपीचा गुन्हा करण्यामागे काहीतरी विशिष्ट कारण असतात, तर त्यानुसारच तो गुन्हा करत असतो. त्याच्यामुळे ही समुदाय सेवा किरकोळ अपराधांसाठी जे आहे तर ते समुदाय सेवा म्हणून नवीन कोर्टाला शिक्षा देण्यासाठीचं प्रावधान झालेलं आहे. याच्यामध्ये समुदाय सेवे भरपाई हा शिक्षेचा प्रकार म्हणून त्यात मोबदला न देता सेवेच्या स्वरूपात काम करण्याचा समावेश आहे. म्हणजे ते कोर्ट ठरवेल कुठल्या पद्धतीने काम करायचं. मॅडमांनी पूर्वी आपल्याला सांगित सांगितलेलं आहे. समुदाय सेवेतून गरजू लोकांच्या विविध समूहात मदत होऊ शकते. म्हणजे उदाहरणार्थ मुले, वृद्ध, अपंग, भाषा शिकणारे लोक, प्राण्यांच्या आश्रयस्थानांमध्ये प्राण्यांना समुदाय सेवेद्वारे मदत करता येईल. म्हणजे गोशाळा असेल तिथे मदत करणं असेल किंवा इतर ज्या गोष्टी साफसफाई असेल, चारा टाकणं असेल, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर ते कोर्ट ठरवेल कशा पद्धतीने त्या समुदाय सेवेचं हे करायचं आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार समुदाय सेवेसाठी जे पात्र गुन्हे आहेत तर ते कोणते आहेत? तर लोकसेवकाचा अवैध धंद्यात सहभाग, उद्घोषणेला अनुसरून उपस्थित राहण्याचे टाळणे, लोकसेवकास कायदेशीर शक्तीचा वापर करण्यास भाग पाडण्यासाठी किंवा प्रतिबंध करण्यासाठी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणे, चोरीच्या मालाची किंमत पाच हजार पेक्षा कमी असल्यास व प्रथम दोष सिद्ध असल्यास त्याच्यासाठी पण ती समुदाय सेवा आहे. मद्यधुंद व्यक्तीकडून सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन करणे, अब्रू नुकसानी, या सगळ्यांसाठी समुदाय सेवा जी आहे तर त्या पद्धतीने कोर्ट त्यांना शिक्षा देऊ शकतो. तर कोर्ट ठरवेल कुठल्या कशा पद्धतीने त्यांना शिक्षा द्यायची.
व्हिडिओग्राफीमध्ये करणार है ना. ते व्हिडिओग्राफीमध्ये केल्यामध्ये जे आपले पंच होते पहिले आम्ही घ्यायचो तर ते काय घ्यायचे, हॉस्टाईल व्हायचे. आम्ही एवढी मेहनत करायचो, पोलीस पण मेहनत करायचा, पंचनामे तयार करायचा, एव्हिडन्स गोळा करायचा, जबाब नोंदवायचा, सी एल लॅबला पाठवायचा आणि हे काय ऐन वेळेस काय द्यायची, कोर्टात जाऊन होस्टाईल व्हायचे. तर आता ते होस्टाईल व्हायचा संबंध राहिला नाही, कारण तो होस्टाईल झाला तरी त्याची व्हिडिओग्राफी तिथे सांगेल. त्याच्यामुळे जो पण आता याच्यानंतर पंच होणार त्याला हे सांगा की बुवा तुला आता स्टँड राहायचा है ना. त्या गोष्टी आहेत महत्वाच्या. आणि आता तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट करू शकता. दुसरी गोष्ट, तीन दिवसानंतर येऊन आता मॅडमने आधीच सांगितले की तीन दिवसानंतर तुम्हाला इथं माहिती द्यायची आहे. त्या गोष्टी सगळ्यात महत्वाच्या होत्या. आणि कायदा हा चेंज झालाय, कायदा खूप ऍक्टिव्ह पद्धतीने चालणार आहे. आम्हालाही एक बंधन आहे, त्या वेळेमध्ये आपल्याला दोषारोप पत्र कोर्टात सादर करणार. चालेल.
तर ते म्हणजे कोणी घातपात केला त्याच्यावर पंधरा दिवसात काय ते कारवाई त्यांनी म्हणजे नवीनमध्ये ते ऍड केलं ना, कोणाला तुम्ही डोका फोडला किंवा काय केला तर ते पंधरा दिवस नंतर होणार कारवाई.
घातपात म्हणजे तुम्ही कंप्लेंट कंप्लेंट करू शकता ना.
तीन दिवसाच्या आत सांगितलं
नाही तर ते पंधरा दिवस दिले
नाही नाही
आहे ना.
ना त्यांनी
तसं नाहीये ते.
तसं नाही.
ते एखादा प्रभारी अधिकाऱ्यांना वाटतोय की हा गुन्हा खोटा आहे किंवा खोटं दाखल करण्यासाठी आहे आणि ज्याची शिक्षा
किती?
तीन वर्षापासून
तीन वर्षाच्या कमी आहे, तीन वर्षापेक्षा कमी आहे, तर त्या गुन्ह्यामध्ये चौदा दिवसापर्यंत आम्ही ते चौकशी वेळ ठेवू शकतो ते प्रकरण.
जे काही गुन्हे आहे जे तीन वर्षापासून ते सात वर्षाचे खाली पनिशमेंट इन्व्हॉल्व करत आहे, त्यामध्ये आम्ही प्रिलिमिनरी इन्क्वायरी किंवा चौकशी करू शकतात.
त्याच्यानंतर.
जे नेचर आणि ग्रॅव्हिटी ऑफ ऑफेन्स बद्दल जे काही प्रभारी अधिकारी.